भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
गाव बीड जिल्हा आहे.
बीड जिल्हा.
हा.
काय टोमॅटो घेऊन आला?
नाही नाही, इथून माहीत चालू आहे मॉलला.
इथून घेऊन जातो. काय भाव घेतो?
भाव चालू आहे 600-500.
600-500. आणि तिकडे विक्री काय भाव करतो?
तिकडे नाही, इथं मॉलला चालू आहे आपलं इथं.
कुठे आहे मॉल आपला?
सद्गुरू व्हेजिटेबल.
कुठे आहे तो?
नारायणगावमध्ये.
नारायणगावमध्ये.
हां.
किती वर्ष हा व्यवसाय करतो?
4-5 वर्ष झाले.
आता शेतकऱ्यांकडनं ज्या भावाने घेता त्याच्यापेक्षा जास्त पैसे मॉलला काय भाव विकता?
हां. मॉलला काय जातो 30-35 रुपये.
30-35 रुपये जास्त पैसे मिळतात ना?
हां. हां, 4-5 रुपये सुद्धा भेटतात.
यंदाचा सीझन तुमचा कसा गेला?
बरं आहे.
बरा गेला.
हां.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव साधारण 600 ते 650 रुपयेपर्यंतचे राहिलेले आहेत. अर्थात ते चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला आणि जी टोमॅटोचा म्हणजे कमी प्रतीचे आहेत त्याला बाजारभाव थोडासा कमी झालेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अधिकचा वाढावा अशी बळीराजाची अपेक्षा आहे. शेतकरी बांधवांनो, टोमॅटोची काळजी घ्या का जेणेकरून टोमॅटोचे पैसे अधिकचे होतील. यंदाचा सीझन शेतकऱ्यांचा पूर्णपणे आतबाट्यामध्ये गेलेला आहे. यंदाच्या वर्षी निसर्गाचा लहरीपणा बळीराजावर कोपलेला आहे. टोमॅटोच्या बाजारभाव, होणारा खर्च आणि मिळणारे पैसे याचं अर्थकारण मात्र जुळत नाही. सध्याच्या बाजारभाव ज्या नवीन बागा आहेत त्याचे थोडेफार पैसे होत आहेत, परंतु यंदा उन्हाळ्यात पडलेल्या पावसामुळे टोमॅटोच्या बागा पूर्णपणे वाया गेलेल्या आहेत. साऊ व्हरायटी जी आहे त्याला बाजारभाव 650पर्यंतचा मिळालेला आहे. व्यापारी बांधव शेतकऱ्यांकडनं 22 किलोचं क्रेट घेतात आणि नंतर टोमॅटो 25 किलो भरतात, 2 किलोचं क्रेट असतं, सॉर्टिंग करतात, त्यांचे लेबर असतात, तोही खर्च अधिकचा असतो. शेवटी हा सगळा ताळमेळ बसवताना त्यांना देखील खर्च नाही म्हटलं तरी अधिकचा आहे आणि हा खर्च भरून काढत असताना त्यांनाही याबाबतची मेहनत करावी लागते आणि म्हणूनच शेतकऱ्याच्या टोमॅटोचे पैसे अधिकचे होणे अपेक्षित आहे. व्यापारी बांधवांनो, तुम्ही शेतकऱ्याची मुलं आहात, शेतकऱ्याच्या टोमॅटोची काळजी घ्या, चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला चांगला बाजारभाव द्या अशी तुम्हाला विनंती आहे. तुम्ही देखील शेतकऱ्याची मुलं आहेत. टोमॅटो हे नाशिवंत पीक जरी असलं तरी त्याला बाजारभाव चांगला मिळायला हवा. आता ही जी साऊ टोमॅटो आहेत त्या साऊ टोमॅटोची क्वालिटी अतिशय एक नंबरची आहे. त्याला बाजारभाव 600 650 पर्यंत मिळत असल्याचं व्यापारी सांगत आहेत. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 2 नोव्हेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव काय मिळतो आपण पाहूया. या ठिकाणी आपण पाहतोय व्यापारी बांधवांकडनं मालाचं सॉर्टिंग केलं जातंय. शेतकऱ्याकडचा माल साधारण 20 किलोचं क्रेट असतं, त्याच्यामध्ये 20 किलो टोमॅटो आणि 2 किलो क्रेटचं वजन असतं. इथं आपण पाहतोय पाठीमागं या चांगल्या प्रकारचे टोमॅटो या ठिकाणी सॉर्टिंग करून ठेवलेली आहेत. चांगल्या प्रतीचा माल या ठिकाणी व्यापारी बांधवांचा विक्री करण्याचा प्रयत्न असतो. आता 2 तारखेला प्रत्यक्षात टोमॅटोची आवक किती झाली, बाजारभाव काय मिळाला हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत व्यापारी आहेत, जरा घोलप साहेबांकडून आपण जाणून घेऊया 2 तारखेला टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला. घोलप साहेब नमस्कार.
नमस्कार.
आज 2 डिसेंबर 2025 काय टोमॅटोला बाजारभाव?
टोमॅटोचे बाजार 300 पासून 600 पर्यंत होते.
300 ते 600.
600 हो.
गावठी टोमॅटोला काय भाव?
गावठी टोमॅटो 500, 550, 600, मॉलचे माल 600, 625 रुपये होते.
आणि जी संकरित आहेत म्हणजे 108, विरांग, अथर्व,
एक चांगले माल आहे ते 550 ते 600 होते. आणि आवक 6-7 हजार असेल असा अंदाजे.
साधारण आवक किती? सध्या थंडी आहे, आज पुन्हा आभाळ निघाले, याचा काय फटका बसतो?
कालच्यापेक्षा आवक थोडी बरी होती आज, कालच्यापेक्षा आवक बाजार
वाढली परत. थंडीचा काय काय परिणाम होतो टोमॅटोवर?
टोमॅटोवर थंडीचा असा परिणाम होतो का माल थोडासा कमी निघतो आणि मालावर जो देवीचा टिपका येतो तो वाढला जातो. फवारणी शेतकऱ्यांना वाढीव घ्यावा लागतात.
शेतकरी बांधवांना काय आव्हान?
आता काय जे आहे त्या मालांचं जशी परिस्थिती आहे तसं चालावं लागेल, कारण उन्हाळ्यात पावसाळ्यात आणि पावसाळ्यात हिवाळा आहे, अशी कंडिशन आहे.
यंदाच्या वर्षी निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्याच्या मुळावर उठलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्याच्या मालाचं नुकसान खूप होतंय. आपल्यासोबत दुसरे व्यापारी आहेत, जरा यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया, त्यांच्याकडनं जरा बाजारभाव आपण जाणून घेऊया. शेवटी एक मिनिट आपण त्यांच्याशी बोलून घेऊया. अच्छा जाऊ दे, त्यांना काहीतरी पैसे बहुतेक मागायचे असतील व्यापाऱ्यांकडनं. आपण इथे पाहतोय चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला साधारण 650 पर्यंतचा बाजारभाव आहे. त्याचबरोबर जी मेघदूत आहे, आर्यमान आहे, 108 आहे, विरांग आहे, त्याला बाजारभाव थोडासा कमी आहे, 400 ते 500 550चा बाजार आहे. जी गावठी टोमॅटो आहेत त्याला बाजारभाव मात्र चांगला मिळतोय, 650 पर्यंतचा बाजारभाव मिळतोय. शेतकरी बांधवांनो, टोमॅटोची निवड चांगली करा, जेणेकरून तुमच्या टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळेल. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, आपण नियोजन चांगलं करताय, त्याच्यामुळं आजूबाजूच्या शेतकऱ्यांचा कल तुमच्याकडे टोमॅटो विक्रीला आणण्याचा अधिकचा आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.